पत्रकार भवन चौक येथे दरोडा टाकणाऱ्या टोळीला सदर बाजार पोलीस स्टेशनकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाकडून 8 तासात अटक. सदर बाजार पोलीस स्टेशन गुर क्रमांक 173/2025 भान्यासग 310(2) 3(5) प्रमाणे दाखल असून यातील हकीकत अशी की दिनांक 3/3/2025 रोजी पहाटे 5:15 वाजताच्या सुमारास पत्रकार भवन चौक येथून फिर्यादी हे टेम्पो क्रमांक MH 42 B 965 B 9065 ने जात असताना 5 अनोळखी इसमांनी गाडी अडवून थांबवून फिर्यादी व ड्रायव्हर नवनाथ विश्वनाथ बारबोले यांना मारहाण करून 10,000 रुपये रोख रक्कम, फिर्यादीचे ड्रायव्हिंग लायसन्स, पॅन कार्ड व 40 ग्रॅम वजनाचे चांदीचे ब्रेसलेट अशी रोख रक्कम व कागदपत्र जबरदस्तीने काढून घेतला होता. दिनांक 3/3/2025 रोजी सदर बाजार पोलीस स्टेशनकडील गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार सागर सरतापे, राजेश चव्हाण, सोमनाथ सुरवसे यांनी त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील अनोळखी आरोपी मोदी स्मशानभूमी येथे थांबलेले आहेत. अशी बातमी मिळताच आम्ही लागलीच मोदी स्मशानभूमी येथे मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी जाऊन पाहणी करता 5 इसम थांबलेले दिसले. बातमीप्रमाणे आमची खात्री झाल्याने आम्ही त्यांना पकडण्यास त्यांच्या जवळ गेलो असता ते आम्हाला पाहून पळू लागले. त्याला थोड्याच अंतरावर पकडून त्यांचे नाव व पत्ता विचारता त्यांनी त्यांचे नाव 1 मनोज सीताराम चलवादी, घर नंबर 138, श्यामानगर, मोदी पोलीस लाईनच्या बाजूला, सोलापूर. आकाश सदाशिव गड्डम, जयशंकर तालीमजवळ, मोदी, सोलापूर. महेश राम भंडारे, घर नंबर 593, मोदी जगजीवनराम झोपडपट्टी, मोदी, सोलापूर. विनायक सिद्धराम म्हेत्रे, वय 19 वर्ष, घर नंबर 108, मोदी जगजीवनराम झोपडपट्टी, मोदी, सोलापूर. जुएल जोसेफ दिनकर, वय 24 वर्ष, राहणार घर क्रमांक 6785, गाळा, मोदी, सोलापूर असे असल्याचे सांगितले. त्यांच्याकडे दाखल गुन्ह्याबाबत सखोल तपास करता त्यांनी दिनांक 3/3/2025 रोजी पहाटे 5:15 सुमारास पत्रकार भवन चौक येथून टेम्पो अडवून त्यातील इसमांना मारहाण करून रोख रक्कम व कागदपत्र जबरदस्तीने काढून घेतल्याचे सांगून गुन्हा केल्याचे कबूल केले. सदर गुन्ह्यात वरील आरोपींना सदर बाजार पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे यांनी 3/3/2025 रोजी अटक केली. अटक करून 100% मुद्देमाल जप्त केला असून आरोपी 18/3/2025 पर्यंत न्यायालयीन कस्टडीत आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, सोलापूर माननीय पोलीस उपायुक्त श्री विजय कबाडे, सोलापूर, माननीय सहाय्यक पोलीस अधिकारी विभाग 2 श्री यशवंत गवारी, सोलापूर, सदर बाजार पोलीस ठाण्याकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे, पोलीस निरीक्षक गुन्हे भालचंद्र ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे, सहाय्यक फौजदार औदुंबर आटोळे, पोलीस हवालदार सागर सरतापे, राजेश चव्हाण, संतोष पापडे, पोलीस शिपाई सागर गुंड, हनुमंत पुजारी, सोमनाथ सुरवसे, उमेश चव्हाण, राम भिंगारे, परशुराम म्हेत्रे यांनी केली आहे.
दिले. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.